नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे. मी 251 सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार आहे. माझी उमेदवारी ही प्रस्थापितांच्या विरोधात उमेदवारी आहे. प्रस्थापितांना विस्थापित करून विस्थापित समाजाला प्रस्थापित करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. आणि माझ्यासमोर जे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, शिवसेनेचे उमेदवार असतील, प्रस्थापित उमेदवार जे आहेत ते धनदागडे आहेत, साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत. अवैध मार्गाने काही लोक अपसंपादक संपत्ती करून या निवडणूक लढवत आहेत. ह्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते महागाईविषयी बोलायला तयार नाहीत, कारण महागाई गगनानं भिडलेली आहे. 2014च्या अगोदर जी महागाई होती आणि आत्ताची महागाई 50% मागे वाढ झालेली आहे. गॅस सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, खाण्यापिण्याच्या वस्तू असेल, सर्वावर या लोकांनी 18% GST लावलेला आहे. या मतदारसंघात तमाम माझ्या सर्व शोषित, वंचित, पीडित, दीनदलित, 12 बलुतेदार, 18 हजार शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर माझं आव्हान आहे. आपण आज मार्केटमध्ये एखाद्या वस्तू घेऊन घ्यायला जावा, एखादा साबण तुम्ही 10 रुपयाचा घेतला तर त्याच्यावरती 18% GST आहे. 20 रुपयाचा शॅम्पू घेतला तर त्याच्यावरती 18% GST आहे. आणि आपण 100 जर घेतला त्याच्यावरती देखील 18% GST आहे. बनियन जर घेतला तर त्याच्यावरती 18% GST आहे. अहो, मेल्यानंतर वर पोचवण्याची जी वस्तू आहे त्याच्यावर देखील ही भारतीय जनता पार्टीने 18% GST लावलेला आहे. बांधवांनो, आपला कष्टाचा पैसा, आपला घामाचा पैसा, हे सर्व जे पैसे आहे आणि मत पण आपले त्यांना, आणि त्याच्यामध्ये 18% GST जी कोणाला जाते? सरकारला जाते. त्या गेलेल्या 18% GSTचं जे निधी आहे ते सरकारला जातोय. आणि ज्यावेळी जे निधी आपल्याला परत द्यायचं असतंय त्यावेळी हे लोक का म्हणतात, मी दक्षिण विधानसभेला ह्याच्यासाठी एवढा निधी आणला, त्या देवाधर्मासाठी एवढा निधी आणला, हे रोडसाठी एवढा निधी आणला. अहो, निधी आणला म्हणजे कुठून, तुमच्या कुठल्या प्रॉपर्टी निधी आणलात का? या जनतेचा पैसा, जो गोरगरिबांचा जो पैसा आहे, सकाळी बाहेर काढल्या, बाहेर सकाळी घरातून बाहेर पडल्यानंतर जी आम्ही बाहेर कुठली वस्तू खरेदी घेऊ द्या त्याच्यावरती GST आहे. त्या GSTच्या माध्यमातून सरकारला जो टॅक्स जमा होतो तो टॅक्स आम्हाला परत तुम्ही लोकांनी आणून देताय. म्हणजे तुम्ही कुठली भाषा बोलायला पाहिजे?
की तुम्ही उपकाराची भाषा बोलता, म्हणजे तुम्ही जणू आणून दिला, म्हणजे तुम्ही इथं विकास केला म्हणजे इथून म्हणजे तुम्ही उपकाराची भाषा बोलताय. तर प्रस्थापित लोकांनी ज्या वेळेला 2014ला भारतीय जनता पार्टीचे आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पंढरपूरमध्ये आम्हाला मतदान द्या, भारतीय जनता निवडून द्या आणि आम्ही धनगर समाजाला पहिलाच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ असं अभिवचन दिलेले होते. त्या धनगर समाजाचं आरक्षणाचं काय झालं हा सवाल माझा बीजेपीच्या उमेदवारांना आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता सध्या धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या सर्व समाजाचा आरक्षणाचा जो बट्टाबोळ कोणी केला असेल तर ते आहेत प्रस्थापित भारतीय जनता पार्टीवाले. बांधवांनो, या देशामध्ये, या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का? आणि 4 वर्षापासून ते वयोवृद्धपर्यंत हे महिलावरती बलात्कार व्हायलेत आणि काही ठिकाणी या मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये 60 पोस्कोसारख्या गुन्हे दाखल आहेत. याविषयी भारतीय जनता पार्टीला का बोलत नाही? आणि सर्वसामान्य जनता जी आहे त्यांना त्रास लिहिला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूर शहरामध्ये नवीन उद्योग आलेला नाही. गेल्या कित्येक वर्षापासून नवीन उद्योग आणून सर्वसामान्य शेतमजुरांना, कामगारांना, गिरणी कामगारांना, बिडी कामगारांना रोजंदारी मजुरी कधी देणार आहे, कधी कारखाना आणणार आहे, याविषयी कोणी बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देशामध्ये, या राज्यामध्ये ओबीसीची जात नाही जनगणना झालेली नाही. या जात नाही जनगणनेला प्रथम विरोध कोणाचा असेल तर ते भारतीय जनता पार्टीचा विरोध आहे. एकीकडं या 3 ते 4 वर्षापासून ओबीसी समाजाची राजकीय हत्या या भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. पूर्वी जिल्हा परिषद व्हायचे, पंचायत समिती व्हायचे, नगरपालिकेचे इलेक्शन व्हायचे, महानगरपालिकेचे इलेक्शन व्हायचे. या निवडणुकीमध्ये ओबीसी असेल त्या ओबीसीची प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी महिला राखीव, पुरुष राखीव अशा पद्धतीने प्रभागमध्ये राखीव असायच्या आणि ह्या राखीव मतदारसंघामध्ये निवडणूक 56,000 या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज निवडून यायचा. या राजकीय हत्या, ओबीसीचा राजकीय हत्या करण्याचा पाप या बीजेपी सरकारने केलेला आहे. या ठिकाणी सांगायचं, बीजेपीचं राजकीय आरक्षण कोर्टात आहे आणि त्यांचाच गुणरत्न सदावर्ते यांना हाताशी धरून ओबीसी विरोधात कोर्टामध्ये केस टाकायला लावण्याचा धंदा याच कमळाबाईचा आहे. हीच भारतीय जनता पार्टीचा आहे बांधव, हे विसरून चालणार नाही. म्हणून मला तमाम महाराष्ट्रातल्या, दक्षिण महाराष्ट्रातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या, दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या तमाम ओबीसी बांधव नम्रतेची विनंती आहे हे तुमचं आत्तापर्यंत मतं घेतले आणि तुमचं जो जात नाही जनगणना केलेला नाही, तुमचं आता राजकीय आरक्षण गेलेलं आहे, पुढे येणाऱ्या काळामध्ये शैक्षणिक आरक्षण जाणार आहे, आर्थिक आरक्षण जाणार आहे. या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला विचारायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रामधील स्मारक कधी होणार आहे? इंदू मिल येथे, मुंबई येथील इंदू मिल येथे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक कधी होणार आहे, स्मारक कधी होणार आहे याशी हे लोक बोलत नाहीत. मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वरांचा स्मारक पूर्ण कधी होणार आहे याशी बोलत नाहीत. महाराष्ट्रामध्ये जे गड किल्ले आहेत यांचं संरक्षण संवर्धन कधी होणार आहे याविषयी कोणी बोलायला तयार नाही. दुसरी गोष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो उभा केलेला जो पुतळा होता तो पडलाय याविषयी कोण बोलायला तयार नाही. बांधवांनो, आत्ता ही जी मंडळी आहेत भारतीय जनता पार्टीवाले की एकच बोलते, ही जी यांनी योजना आणलेली आहेत, आरोग्याची योजना असू द्या, कुठल्या योजना, ही योजना कोणाला फायदा आहे हो? ही योजना सर्व डॉक्टर लोकांना फायदा आहे. आणि ही जी योजना त्यांनी सांगते ती योजना किती आता चालू आहेत, किती बंद आहेत याविषयी कोण बोलायला तयार नाही. बांधवांनो, तुमच्या मार्फत, या चॅनलच्या मार्फत या सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे. अहो, तुम्ही आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये देऊ नका, ती सक्षम आहे. महिन्याला 1500 रुपये नाही, ती महिला आमची बहीण महिन्याला 5 ते 10 हजार, 15 हजार, 20 हजार कमवण्याची जी क्षमता आहे त्याच्या हाताला काम द्या ना. इकडं 1500 रुपये देताय आणि इथं मागे किती वाढलेलं आहे, तेलाचा डबा कितीला मिळतंय, साबण कितीला मिळतंय, खाण्यापिण्याच्या वस्तूवर जी GST लावलं आहे त्याची मागे किती वाढलेलं आहे, सिलेंडर कितीला मिळतंय, पेट्रोल कितीला मिळतंय. अहो, ह्या सरकारनं जे शिक्षण शिकतात ना विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तकावर पेनवर देखील GST लावलेला आहे. आम्हाला भीक देऊ नका, आम्हाला हाताला काम द्या. कितीतरी बेरोजगार तरुण आहेत, रोडवर फिरतात, त्यांना हाताला रोजगार द्या ना. आणि जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या 2014च्या अगोदर खताचा भाव किती होता? अहो, प्रत्येक शेतकरी काय पण खरेदी करू द्या, शेतकरी ट्रॅक्टर खरेदी द्या, कुळव नांगर काय पण खरेदी द्या, औषध फवारणी काय पण खरेदी करू द्या, त्या सर्व खरेदीवरती शेतकऱ्यांच्या जो लागणारा वस्तू आहे शेती करण्यासाठी त्या सर्व वस्तूवर करणं आजपर्यंत ह्या सर्व शेतकऱ्यांना मूठमाती द्यायचंच काम केलेलं आहे. कारण त्या शेतकऱ्यांना इकडं शेतकऱ्यांना लुटायचं 12% आणि परत इकडं म्हणायचं आम्ही शेतकरी सन्मान करतोय. उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव ठरण्याचा अधिकार द्या.
म्हणजे ते शेतकरी सक्षम होईल. कारण या देशामध्ये तीनच माणसं प्रामाणिक आहेत. दोन बैलाबरोबर तिसरा तिसरा बैल म्हणून राबणारा मी उपाशी राहिलो तरी चालेल, किमान या देशातल्या सर्वसामान्य लोकांना दोन वेळचं जेवण मिळालं पाहिजे म्हणणारा अन्नदाता शेतकरी आत्महत्या करतो. बांधव, ही शोकांतिका आहे, ही दुर्दैवी आहे. बांधवांनो, मी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, दलित ओबीसीतला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी का धन दगडा नाही, माझ्याकडे का प्रस्थापितसारखा पैसावाला नाही, परंतु परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेल्या, म्हणजे गोरगरिबाला पण एक मतदानाचा अधिकार आहे आणि श्रीमंताला पण एक मतदानाचा अधिकार आहे. त्या पद्धतीने मध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या मला या लोकशाहीचा अधिकारामध्ये, ही लोकशाही मध्ये माझं मी आज 251 दक्षिण विधानसभा मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक लढत आहे. आणि मी लढत असताना आत्तापर्यंत मी सरकारला ही जे आत्तापर्यंत जे बोललो, जे मुद्दे विचारलो, हे प्रश्न माझे होते, या एकाही प्रश्नाचं उत्तर ह्या प्रस्थापित जे काँग्रेस असेल, कोणाकडेही, ते भारतीय जनता पार्टी असेल, जे कुठलाही पक्ष असेल, त्या पक्षाकडे नाही आहे. म्हणून माझा एक सवाल आहे, माझं एक विनंती आहे सर्वसामान्याला, येणाऱ्या 20 तारखेला माझा जो चिन्ह आहे क्रमांक 13ला आहे, 13 क्रमांकाला अशोक ज्योतिबा ढोणे आणि माझं चिन्ह आहे ऊस शेतकरी. या ऊस शेतकरी चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करावं ही 251 विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला कळकळतेने नम्रतेने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.